विषय माझ्या एकट्याचे हाल होऊन जात होते काल, तर मी ब्लॉग <laughs> बनवू शकत नाही अशा परिस्थितीत. अशी बघू शकता तुम्ही पाणी, या पाण्यामधून तिकडे शेतात जायचं, त्या साईडला आहे आपलं शेत. बघू शकता काहीच पाण्यामध्ये शेवाळ पण झालेलं आहे. आणि जर इथून पाय सटकला भाऊ डायरेक्ट खाली जाईल माणूस, म्हणून सांभाळून चालावं लागतं या ठिकाणी. बघा, बघू शकता तुम्ही, चिखल पण आहे इथे. म्हणजे एवढ्या याच्यातून मध्ये जायचं आणि मध्ये गेल्यावर आपले फुलं असतात ते दाखवतो मी तुम्हाला. एवढ्या गवतामधून मधून आपला हा मक्का बघू शकता तुम्ही, याच्यामधून म्हणजे एवढ्या गवतातून आत जावं लागतं. हेच तुम्ही बघू शकता, हे जे काट्यांचं झाड आहे, हे बघा दोघा साईडला काट्यांचं झाड आणि त्यातून मधून असं निघालं तर तुम्ही हा बघू शकता आपला झेंडूचा प्लॉट. हे जे सावलीमध्ये ना, तर एवढ्या याला कमी फुलं आहेत आणि थोडं पुढं गेलं तर तुम्ही बघू शकता किती, म्हणजे आपला हा झेंडूचा पहिला प्लॉट आहे. याच्या पुढे अजून एक प्लॉट आहे, तर बघू शकता तुम्ही. बघा केवढा मोठा प्लॉट आहे. तरी पण याच्यामध्ये 2-3 क्विंटल तरी फुलं निघतील तब्बल. हे बघा, बघू शकता याच्यामध्ये पेरू लावलेला आहे, तुम्हाला दिसत असतील मोठे मोठे झाडं. हे बघा, हे याच्यामध्ये आपण पेरू लावलेला आहे. म्हणजे सोपं नाही हा मित्रांनो, हे एवढं करणं आणि एवढा प्लॉट सजवणं अवघड काम आहे, पण केलं तर तुम्ही मलाही बघू शकता. तर हा एवढा प्लॉट आहे बघा, हा बघू शकता तुम्ही, हा प्लॉट हा एक आहे, अजून पुढे तिकडे एक आहे, तो दाखवतो तुम्हाला. चला, हे तुम्ही येल्लो फुलं बघू शकता, बघा पिवळे आहेत, एक कमी नाही, कमी आहेत, म्हणजे एवढ्या ह्या शेतात कमी आहेत. इथे विहिरीजवळ तुम्ही बघू शकता हा एक प्लॉट आहे आणि हा प्लॉट एवढा मोठा आहे ना, खूपच मोठा आहे. आणि या ठिकाणी फुलही मोठं आहे, फुल मोठं आहे. हा असा प्लॉट आहे आपला, याच्यामध्ये येलो पण आहेत आणि त्या साईडला तिथे थोडा गॅप आहे आणि त्याच्या तिकडे येलो फुलं आहेत.
आणि हा मध्ये जो गॅप आहे त्याच्यामध्ये पेरू आहेत. म्हणजे हा असा आपला प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही विहीर आहे ना, याच्या साईडला एक शेत आहे, त्याच्या बाजूला आपलं शेततळं आहे. तर गाईज, मी काल मार्केटला गेलो होतो. तर मार्केटला विषय असा झाला, या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता, म्हणजे 10-15 जे एक असं आपण म्हणत नाही का, 1-2 मीटरचा असा गॅपमधून आम्ही तोडले फुलं. तर ते सगळे फुलं 30 एक किलो आले असतील, 30 एक किलो फुलं होते. आणि पाऊस होता ना, रात्री पाऊस पडलेला, मग पावसामुळे ते सगळे भिजले. तर मार्केटला गेलो तर इतकी भयानक परिस्थिती आहे शेतकऱ्यांची, तर काय सांगू तुम्हाला. म्हणजे विषय असा आहे, तर तिथे गेलो, मग मी 50 रुपये किलो लावले तिथं मार्केटला, तोच भाव होता सगळ्यांचा आणि त्याच भावाने सगळे विकत होते. मग मी 50 रुपये लावला आणि तर विषय असा झाला, 50, थांबा. तर विषय असा झाला मित्रांनो, तिथं डायरेक्ट 18 रुपये किलो बोलला एक माणूस मला. म्हटलं मला नाही द्यायचे भाऊ, कारण मी पाहिलेलं होतं सकाळची परिस्थिती. सकाळी 6 वाजता माणूस इथं शेतात आलेला होता आणि 2 बाया लावलेल्या होत्या आणि भर पावसात चिखलात ते फुलं तोडलेले. मग त्याची किंमत शेतकऱ्याला माहिती असते ना हो. तर डायरेक्ट तुम्ही मार्केटला जाता ते थोडी त्यांना कळतं. खूप वाईट परिस्थिती आहे मित्रांनो. असं पण नाही ना, मार्केटला तुम्ही ठीक आहे व्यवस्थित भाव सांगा, देईल ना माणूस तुम्हाला, पण तुम्ही काही बोलता आणि शेतकऱ्याचा माल पाहून त्यांचा भाव ठरवला जातो. जर ज्या शेतकऱ्याकडे जास्त माल असला त्याच्याकडनं हे ते काही मागता, कारण विषय असा असतो, त्यांना असं वाटतं शेतकऱ्याकडनं विकलं जात नाही. पण खरंच वीक पॉईंट असा आहे शेतकऱ्यांचा, खरंच शेतकऱ्यांकडनं विकलं जात नाही कोणतंच प्रोडक्ट. म्हणून शेतकरी फक्त पिकवण्यात मग्न झाला. सेलिंग स्किल जर शेतकरी शिकला ना तर खूप पुढे जाणार आहे शेतकरी. आणि मित्रांनो, विषय असा होता ना की म्हणजे काल फुलं ओले होते ना, तर त्याच्यामुळे पण शेतकरी का पाणी टाकतो का हो याच्यात? तुम्ही बघू शकता ना, वरून पाऊस आलेला असतो, त्याला वाळायला वेळ लागतो. आणि तुम्ही बघू शकता आता फुलात पाणी नाही आहे, फुलं एकदम भारी आहे, तेव्हा एकदम भारी होतं. त्या थोडं शेतकरी तर कष्ट घेतोच, पण मग जो घेणार आहे त्यांनी सुद्धा थोडं कष्ट घेतलं, तो माल सुकवला तर सगळं व्यवस्थित होतो. पण नाटकं करतात लोक, म्हणजे अवघड काम झालेलं आहे लोकांचं एकदम. शेतकऱ्याला पिळायला बसलेले आहेत सगळे, राजकारणी तर पिळायलाच बसलेले आहेत, पण आमजनतासुद्धा कोणी येतं काहीही भाव बोलतं आणि म्हणजे अवघड परिस्थिती. म्हणून शेतकरी शेतकऱ्याच्या पोराला कधीच शेतकरी होऊ देत नाही. तो सांगतो, अरे बाबा तू नोकरीला लाग, हा मित्रांनो, अशी परिस्थिती आहे. काय करणार याच्यामागे? कोणीच सरकार तर लक्षच देणार नाही हो आपल्याकडे. मग रविराज साबळे पाटील सारखा असा एखादा माणूस असतो की तो आवाज उठवतो, त्याचाही आवाज दाबला जातो. काय प्रगती होणार आहे आपल्या देशाची? किती विकसित देश झाला, कृषीप्रधान नाव आहे आपल्या देशाचं, पण अवघड परिस्थिती आहे. बघू शकता तुम्ही आता एवढे फुलं आहेत, हे मार्केटला माझ्यासारखा मोठा शेतकरी देऊ शकतो तुम्हाला, पण जो छोटा शेतकरी तो काय देईल यांना? हे जर 20 आणि 25 10 रुपयेसुद्धा मागतील हे उद्या उठून, काय परवडणार आहे शेतकऱ्याला सांगा. तर मित्रांनो, मी सगळं काही पाहिलं, सगळे शेतं बघितले. आता मला तर असं वाटतंय परिस्थिती सध्या अशी आहे की सगळं तोडायला खूप अवघड जाणार आहे. म्हणजे लोक तर भेटून जातील हो, पण सगळे फुलं इतके झालेले आहेत ना, तर 5-6 क्विंटल माल आहे आता सध्या, आणि तो तोडणं आणि रोज विकणं अवघड काम आहे. पण ठीक आहे, शेतकऱ्याला काहीच इम्पॉसिबल नाही. इम्पॉसिबलला पॉसिबल शेतकरी करू शकतो. सगळ्या गोष्टी व्यवस्थित शेतकरीच करतो, असा विषय आहे. आणि आपला मक्का बघू शकता तुम्ही, बघा खाली म्हणजे पूर्ण पिवळा पडून गेलेला आहे, म्हणजे आता तो कापण्यावर आलेला आहे. पण त्याच्यातले जे हे कणसं असतात, हे बघा, हे पहिले तोडून खाली फेकावे लागतील. फेकावे म्हणजे एका ठिकाणी गोळा करून त्यांची आपल्याला विल्हेवाट लावावी लागेल, असा विषय मित्रांनो. आणि आपल्या काकांची कपाशी आहे, ती आता म्हणजे त्याच्यातनं कापूस यायला सुरुवात होऊन जाईल थोड्या दिवसात. पूर्ण मी तुम्हाला शेताचा ब्लॉग जर दाखवला ना तर अर्धा एक तासाचा ब्लॉग बनेल, आणि तेवढा माझ्याकडे काही वेळ नाही मित्रांनो. त्यामागे ब्लॉग शूट करता करता मला कामंसुद्धाही करावे लागतात. तुम्ही आता माझ्या आवाजातच बघू शकणार, मला डायरेक्ट म्हणजे दम लागायला लागून गेला शेतात फिरून, कारण ओलं आहे ना सगळा चिखल आहे शेतात. आज बऱ्यापैकी ऊन पडलेलं आहे, आज बऱ्यापैकी ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं चला जाऊन येऊ. आणि विषय माझ्या एकट्याचे हाल होऊन जात होते काल, तर मी ब्लॉग <laughs> बनवू शकत नाही अशा परिस्थितीत, अशी परिस्थिती असते माझी कामाच्या वेळेस म्हणून. आणि ही कंटेंट क्रिएशन जी जर्नी आहे ना मित्रांनो, ही अशीच चार लोकांमध्ये लोकांना न घाबरून करावी लागते. आणि मला थोडा थोडा आता कॅमेरासमोर बोलण्याचा कॉन्फिडन्स यायला लागून गेलेला, म्हणून मी आता काही घाबरत नाही. आणि भाई चार लोक काय बोलतील ह्याचा विचार सोडला आहे आपण, म्हणून ब्लॉग शूट करू आपण, काहीच विषय नाही.
तर मित्रांनो, इथं आपण भुईमुग लावलेला आहे बघा, बघू शकता. अजून छोटा आहे, कच्चाच आहे, मी तो तेवढ्यात उपटून घेतलं ते. आणि या ठिकाणी हे जे मोठे झाड आहेत ते तुरीचे आहेत, तूर लावलेली आपण. आणि <laughs> तुम्हाला अजून सांगू का मित्रांनो, अजून खाली एक शेत आहे ना, तिथंही फुलं लावून ठेवले आहेत. म्हणजे विचारच करू नका तुम्ही किती फुलं आहेत भाई, खूप. मित्रांनो, हे सुद्धा छोटे छोटे झेंडूचे झाड आहेत, म्हणजे याला अजून काय फुलं लागलेली नाही, पण यालाही लागणार आहेत. बघा, तुम्ही बघू शकता किती म्हणजे खूप लावून ठेवलेले आहेत. आणि पुढे हे जे बांधाच्या पलीकडे आपल्या काकांनी साग लावला इथे बघा, साग लावलेला आहे. मित्रांनो, हे तुम्ही जे धरण बघताय मागे हे, आणि याच्या पुढे हे हे आणि तिथं आपले विहीर आहे. एवढं पाणी सफिशियंट आहे. तुम्हाला वाटत असेल पाणी खूप आहे, पण विषय असा आहे मित्रांनो, उन्हाळ्यात हे काहीच राहत नाही हो, सगळं म्हणजे सगळं पाणी चाललं जातं. आपली जमीन फक्त असे वरून जेवढा पाणी आला तेवढा साचवून ठेवते. उन्हाळ्याच्या मार्च एंडिंगमध्ये आपल्याला पाण्याची कमतरताच पडते, असा विषय आहे.
मित्रांनो, मी कालच या ठिकाणचे फुलं तोडलेत, म्हणजे जिथपर्यंत जास्त फुलं नाहीत ना तेवढा भाग तोडला गेला आहे. म्हणजे एक पाटाभर जागा बोलतात त्याला, तुम्ही काय बोलतात हे नाही माहिती मला. पण बघा, कालच तोडलेत, वाटतं का तुम्हाला मी काल तोडलेले आहेत असं? परत आज नवीन फुलं येऊन गेलेत. बेकार काम आहे. चलो, ऐसा ही धरती माँ की तो कृपा है किसान पर, किसी की नहीं है, पर धरती माँ की तो है ना. इसकी वजह से ही किसान आज जिंदा है. किसान का ऐसा है, खुद का पेट भरता है और ये दुनिया का भी भरता है, पर उसकी जो नीड होती है ना, वो कभी पूरी नहीं हो सकते यार, क्योंकि ये सरकार, ये जो बैठे हैं ना उस मंत्रालय पे, वो कभी इनकी प्रगति नहीं होने देंगे. जब किसान का बेटा बनेगा ना इस देश का पीएम बोलो कुछ, पर साले ये बहुत बेकार लोग हैं, इनके ऊपर कोई नहीं बोल सकता. सारे पक्ष एक जैसे, कोई हिंदुत्व की बात करता है, कोई किसकी बात करता है, पर साला ये किसान की बात कोई नहीं करते. जाने दे, हमको क्या करना है, साला पिका के बेच रहे हैं, वही काम है हमारे यहाँ. करते करते मर जाएगा एक दिन किसान, ऐसा काम हो गया. चलो, फाइनली अपन निकल रहे हैं घर पे. तो आप देख सकते हो, जैसे आए वैसे नहीं आ जा रहे, थोड़ा सा रास्ता गलत करके जा रहे दोस्तों.